नमस्कार. सर्व नकारात्मकता दूर करण्याचे काम कापूर करत असतो आणि आणि घरातील वातावरण सकारात्मक होऊन तुमच्या घरातील भांडण सर्व दोष नष्ट होतील आणि तुमचे अडलेली कामे मार्गी लागतील. आज आहे पितृपक्षातील पहिला शनिवार. तर आज तुम्हाला अत्यंत महत्त्वाचे काम करायचे आहे. संध्याकाळी कापूरासोबत जाळा ही एक वस्तू. घरातील सर्व दोष नष्ट होतील, रोजची भांडणे दूर होतील, वास्तुदोष पितृदोष दूर होईल आणि घरातली नकारात्मकता देखील संपेल. त्याचबरोबर पितृदेवतांचे आशीर्वाद देखील प्राप्त होतील. तर कापूरासोबत कोणतीही वस्तू जाळायची आहे आणि कोणत्या वेळेत जाळायची आहे संपूर्ण माहिती आपण याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला आवर्जून प्रेस करा, ज्यामुळे अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात लवकर बघायला मिळतील. आणि पितृदेवतांसाठी ओम पितृदेवताय नमः लिहायला विसरू नका. पक्षातील हे पंधरा दिवस अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. या पंधरा दिवसामध्ये तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदण्यासाठी, मुलांची पतीची प्रगती होण्यासाठी, त्याबरोबरच घरातील सर्व दोष दूर होण्यासाठी, नकारात्मकता दूर होण्यासाठी अनेक उपाय करत असतात. त्यातीलच आज पहिला शनिवार आहे. पितृपक्षातील शनिवार आलेला असल्यामुळे या दिवशी तुम्ही कापूरासोबत ही वस्तू जाळल्याने तुमच्या घरातील सर्व नकारात्मकता दूर होणार आहे. प्रत्येकाच्या घराला थोडा तरी पितृदोष हे असतोच, परंतु आपण पितृदेवतांची सेवा केल्याने तो पितृदोष पूर्णतः नष्ट देखील होऊ शकतो. पितृदेवताच्या नावाने काही उपाय, काही दानधर्म केल्यास त्याचा अनेक पटीने आपल्याला फायदा होतो व आपला पितृदोष देखील कमी होतो. त्या त्यामुळे आपले सर्व कामे मार्गी लागतात. शनिवार हा दिवस मारुतीला, हनुमानाला समर्पित असतो, त्याचबरोबर शनिदेवाला समर्पित असतो. त्याप्रमाणेच आपण या दिवशी आपल्या पितृदेवतांची उपासना केली तर आपल्या आयुष्यातील असंख्य त्रास हे दूर होत असतात. म्हणूनच आपल्याला कापूरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. सकाळ संध्याकाळ केलं तर उत्तमच आहे. कापूर जाळल्याने घरातील नकारात्मकता पूर्णतः नष्ट होत असते. ज्या प्रकारे पितृपक्षातील सर्वच दिवस अत्यंत महत्त्वाचे असतात, परंतु पितृपक्षातील शनिवार हा पितृपक्षातील काही सेवा आणि विशिष्ट उपाय करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे आणि पितृदेवता भरभरून आशीर्वाद देतील. पितृपक्षामध्ये पितृदेवता हे मृत्यूलोकातून पृथ्वीवर येत असतात
आणि आपल्या आजूबाजूला सूक्ष्म स्वरूपामध्ये वास करत असतात. पिंपळाच्या झाडावरती ते निवास करत असतात. त्यामुळे आपल्याला पिंपळाच्या झाडाची देखील सेवा आज करायची आहे. त्यासाठी संध्याकाळी तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली एक दिवा आवर्जून लावायचा आहे. शक्य झाल्यास तुम्ही लावू शकता किंवा तुम्ही घरी देखील लावू शकता. दक्षिणेकडे तोंड करून तुम्ही एक दिवा लावायचा आहे. कापूर हा आपल्या घरात दररोज जाळायला हवा. बरेच जण दररोज कापूर जाळतात, त्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आपल्याला जाणवत असते. वाईट शक्ती, इडापिडा नष्ट होतात घरातील आणि माता लक्ष्मी आपल्यावरती अत्यंत प्रसन्न होत असते.
ज्यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते, घरात सकारात्मक ऊर्जा वाढते, वातावरण शुद्ध होते, आर्थिक समृद्धी, मानसिक शांती मिळते. घरामध्ये सुख शांती टिकून राहण्यासाठी कापूर जाळावा. कापूर जाळल्याने शुक्र ग्रह बळकट होतो, ज्यामुळे संपत्ती, आनंद, सौंदर्य, समृद्धी आणि सौभाग्याशी देखील संबंधित लाभ मिळतात, असे ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितले गेलेले आहे. कापूर जाळल्याने घरामध्ये यज्ञ केल्याचे पुण्यफळ देखील प्राप्त होते. असे अनेक फायदे आपल्याला कापूर जाळण्याचे आहेत आणि अशा विशिष्ट तिथीवर कापुरासोबत काही वस्तू जाळायच्या आहेत, ज्या वस्तू आपल्या उपायाशी संबंधित असतात. अत्यंत फलदायी आणि प्रभावी उपाय हे केल्याने तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच फरक जाणवलेला दिसेल. घरामध्ये तुमच्या सतत भांडणे असतील किंवा तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, आलेला पैसा कोणत्या ना कोणत्या कारणाने बाहेर पटकन निघून जात असेल, लक्ष्मी ही अखंड स्वरूपामध्ये तुमच्या घरात वास करत नसेल, घरामध्ये सतत आजारपण असेल किंवा कोणत्याच गोष्टीमध्ये तुम्हाला बरकत येत नसेल, तर मुलांची प्रगती थांबली असेल किंवा मुलं तुमचे ऐकत नसतील किंवा मुलं सतत आजारी पडत असतील, त्यामुळेच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. यामुळे माता लक्ष्मी देखील तुमच्यावर प्रसन्न होणार आहे आणि पितृदोष देखील नष्ट होणार आहे. आणि पितृदोष नष्ट झाला की तुमचे सर्व कामं मार्गी लागत असतात. हा उपाय संध्याकाळी कधी करायचा आहे तर संध्याकाळी आपल्याला दिवे लागण्याच्या वेळेला करायचा आहे, म्हणजेच तिन्ही सांजेच्या वेळेला, ज्या वेळेला माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते आणि या वेळेत सकारात्मक ऊर्जा ही जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असते. त्यामुळे तुम्ही या काळामध्ये उपाय केल्यास त्याचे तुम्हाला शंभर टक्के प्रभाव बघायला मिळतील. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला पाच वाजल्यापासून ते संध्याकाळी साडेनऊ वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. पाच ते सातमध्ये केला तर उत्तमच ठरेल, परंतु ज्यांना कोणाला शक्य नाही त्यांनी रात्री साडेनऊ वाजेपर्यंत केला तरीही चालेल. शनिवार आहे तर प्रत्येकाच्याच घरामध्ये हनुमान चालिसाचे पठण होत असते. तुम्ही करत नसाल तर आवर्जून आज हनुमान चालिसा घरामध्ये पठण करावा. भगवान श्री विष्णूंची देखील सेवा करायची आहे, महादेवाची देखील सेवा करायची आहे. तर तुम्हाला जे शक्य असेल ते करा. व्यंकटेश स्तोत्राचे पठण करा, महादेवाचा ओम नमः शिवाय मंत्राचा जप करा किंवा शिवलीलामृताचे देखील पठण करू शकता. काहीही सेवा करा, परंतु मनोभावे करा. मनोभावे सेवा केल्यानेच तुम्हाला त्याचे फळ प्राप्त होत असते. अन्यथा आपल्याला प्रत्येक कामामध्ये उशीर व्हायला सुरुवात होते, कोणतेही कामं मार्गी लागत नाही. कारण आपण सेवा तर करतो पण ती मनापासून करत नाहीत. कोणतेही उपाय करतो पण ते देखील मनापासून करत नाहीत. अगदी मनोभावे देवाला प्रार्थना करून पूर्णतः तुम्ही मनाने केल्यास तर मला त्याचे निश्चितच फळ प्राप्त होताना दिसेल. संध्याकाळी तुम्हाला उपाय करण्यापूर्वी हातपाय स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला तुम्हाला देवाजवळ दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे व त्यानंतर हा उपाय करायचा आहे. मुख्य दरवाजाजवळ एक दिवा लावायचा आहे, तुळशीजवळ देखील एक दिवा लावू शकता. कारण या सकारात्मक वातावरणामध्ये तुम्ही हा उपाय केलास तर तुम्हाला निश्चितच त्याचे फायदे बघायला मिळतात. एक मातीची पंती घ्या किंवा तुम्ही ज्यामध्ये कापूर जाळता असे कोणतेही भांडे घेऊ शकता.
सर्वप्रथम तुम्हाला कापूर घ्यायचा आहे. कापराच्या पाच वड्या घ्यायच्या आहेत. तुमच्याकडे भीमसेनी कापूर असेल तर तो आवर्जून जाळा, कारण भीमसेनी कापूर हा पवित्र आणि शुद्ध असतो. जर तो नसेल तर तुम्ही आपला रेग्युलर कापूर देखील वापरू शकता. त्यानंतर दुसरी एक वस्तू लागणार आहे, म्हणजे ती गाईच्या शेणाची गौरी असते, ती गौरी घ्यायची आहे. पंचतत्वापासून ही गौरी तयार होत असते. गौरी घरात जाळल्याने घरातील सर्व नकारात्मक शक्ती नष्ट होत असतात. तर गौरी तुमच्याकडे नसेल तर तुम्ही पूजेचे साहित्य जिथे मिळते तिथून आणू शकता. जर तुम्हाला गौरी मिळालीच नाही तर तुम्ही थोडेसे तांदूळ ठेवू शकता. त्यावर हे कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. त्यावर थोडंसं तूप टाकायचं आहे. शुद्ध गाईचे तूप टाका. गाईचे तूप नसेल तर दुसरे कोणतेही पण शुद्ध तूप टाकायचे आहे आणि अगदी थोडासा गुळाचा खडा त्यावर ठेवायचा आहे. त्यानंतर देवघरासमोर बसूनच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला कापूर प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कापूर हा दिव्यानेच प्रज्वलित करत असतात. डायरेक्टली आपण काड्याच्या पेटीने कापूर प्रज्वलित करत नाहीत. त्यामुळे तुम्ही एक दिवा लावून घ्या व त्याने हा कापूर प्रज्वलित करा. तो कापूर तुम्ही गौरीवर ठेवल्यानंतर प्रज्वलित करायचा. शक्यतो गौरीच घ्या, कारण गौरी तुम्हाला मिळेल. नसेलच ऑप्शन तरच तुम्ही तांदूळ घेऊ शकता, पण परंतु गौरी घेण्यालाच विशेष महत्त्व आहे. त्यावर थोडंसं आपल्याला परत एकदा तूप टाकायचं आहे आणि याचा धूर तुम्हाला संपूर्ण घरभर फिरवायचा आहे. प्रत्येक कोपऱ्या कोपऱ्यामध्ये याचा धूर तुम्हाला पसरवायचा आहे. तर आपण गौरीवरती गूळ तूप टाकून आणि कापूर ठेवून जाळल्यास आपले पितृ तृप्त होतात आणि आपल्याला शुभ आशीर्वाद देत असतात. त्यातील सर्व इडापिडा, वाईट शक्ती ह्या पूर्णतः नष्ट होत असतात. तर हा उपाय आवर्जून करा आणि गौरीच आणा. गौरी जाळल्यानेच तुम्हाला याचा निश्चित जास्त प्रमाणामध्ये फळ प्राप्त होईल. जर तुमच्याकडे गौरी नसेल तर मी तुम्हाला तो ऑप्शन सांगितलेला आहे, पण गौरी घेण्याचाच प्रयत्न करा. हा धूर संपूर्ण घरभर फिरवायचा आहे. त्यानंतर तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावर थोड्या वेळासाठी ही प्लेट ठेवायची आहे, ज्यामुळे तेथील दे तेथे आलेली देखील कोणती नकारात्मकता पूर्णतः नष्ट होत असते. पूर्ण जळून झाल्यानंतर हे जे साहित्य आहे ते तुम्ही निर्माल्यात किंवा वाहत्या पाण्यामध्ये किंवा एखाद्या झाडाच्या मुळाशी टाकून देऊ शकता. तर अत्यंत प्रभावी उपाय आहे, आवर्जून करा. माहिती आवडली असेल तर लाईक करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.